का, की काय गृहमंत्र्यांची कार्यक्षमता हरवली आहे काय मुख्यमंत्री मौनात आहेत का आणि काय मला वाटतं की दादांना काही बोलायचंच नाही का पोलीस काय वाटा करणार म्हणून सांगतात त्यांच्या खिशात पोलीस आहेत काय चाललं काय चाललं काय करायचा शिवीगाळ करायची फुले माई करून धमकी द्यायची तुला शिल्लकच ठेवणार नाही ठाण्यामध्ये संकेत भोसले हा मागासवर्गीय युवक होता भिवंडी मधला ठाणे जिल्ह्यातील त्याच्या आपण अपहरण अहरणानंतर अध्यक्ष महोदय अपहरण केलं गेलं बेदम मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला अध्यक्ष महोदय जीव वाचवण्यासाठी पोलीस ठाण्यात हा संकेत धावत होता अध्यक्ष मोदय याला पकडल्या गेला पकडून याला मारहाण केल्या गेली मारहाणी पुरतच नाही अध्यक्ष महोदय माहिती घ्यावी या मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या मागासवर्गीय तरुणांच्या अंगावर त्याच्या तोंडात लघवी केली गेली तुम्हाला इतकं वाईट होत आहे महाराष्ट्रामध्ये याचा खुलासा सरकार म्हणून करणार आहे की नाही अध्यक्ष हो महोदय एखाद्या स्वर्गीय तरुणावर सत्तेशी संबंधित असलेले लोक मारहाण करतात जीव घेतात आणि त्यांच्या खाण्या त्यांच्याबरोबर प्रकार केला जातो हे अध्यक्ष महोदय या संदर्भात खर तर पोलिसांनी ही घटना आपल्या परिसरात घडलेले दिशायचे पहिल्यांदा पोलिसांनी सांगून टाकलं हे आमच्या परिसरातच घडली नाही अध्यक्ष महोदय पोलिसांनी जर वेळच कारवाई केली असती तर आज संकेतचा जीव वाचू शकला असता अध्यक्ष महोदय त्याला संरक्षण देण्यामध्ये कारवाई करण्यामध्ये तो पोलीस स्टेशन पळत होता तरी त्याला सांगितलं गेलं तू आमच्या परिसरामध्ये झाली नाही घटना त्याला प्रोटेक्शन दिलं गेलं नाही आरोप त्याच्या कुटुंबियांनी केले हो अध्यक्ष महोदय एका मागासवर्गीय अत्याचार होतोय आणि ही अवस्था जर कोणाची झाली असेल को राजकीय पक्षाचा पदाधिकारी आहे ठाण्यामध्ये याच उत्तर सरकारने दिलं पाहिजे हो ही सरकारची आमची मागणी आहे नागपूर तर आता हत्या करण्याचं एक सत्र थांबता थांबत नाही गेल्या वीस दिवसामध्ये तेरा खून नागपुरामध्ये झाले अध्यक्षपद तेरा खून आणि यामध्ये एक प्रेस फोटोग्राफ होता अध्यक्षामध्ये त्याची हत्या झाली मला प्रश्न विचारायचा आहे सरकारला की काय गृहमंत्र्यांची कार्यक्षमता हरवली आहे का काय मुख्यमंत्री मौनात आहेत का आणि काय मला वाटतं की ना काही बोलायचंच नाही का हा खरंच प्रश्न महाराष्ट्राच्या पुढे अध्यक्षपद आहे या सगळ्यामध्ये मी सांगितलं की मंत्रालयात गुंडाकडून रेलबाजी होते मुख्यमंत्र्यांना गुंड मिळत आहेत रील काढून प्रसारित जात आहे आणि विशेष म्हणजे खून गुंडगिरी ही विकोपाला जात असताना सत्ताधारी पक्षातील नवी मुंबईचा एक नेता वडील त्या दोनही माहिले पोलीस स्टेशनमध्ये मध्ये एफआयआर दाखल झाली त्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या विरोधात वडिलांनी म्हणजे बाप आई आणि पोरीवर अत्याचार केलाय बलात्कार केलाय त्याची तक्रार झाली पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट झाली काय चाललंय सत्ताधारी पक्षातील बजा जबाबदार पदाधिकारी नेता नवी मुंबईतील बाबा आईला वापरतो बलात्कार करतो खून करतो आणि त्याचाच पोरगात त्या मुलीला आणि अत्याचार करतो तरीही सगळे डोळ्याला पट्टी बांधून बघण्याची भूमिका जर राज्यात असेल कुठल्या दिशे दिशेने काय होणार आहे भविष्यात राज्याचा सगळ्या अशा बलात्कारांच्या घटना महाराष्ट्रामध्ये होत असताना म्हणून मी मागाडी म्हणालो होतो की तुम्ही साह्य काय देत आहे शस्त्र द्या त्या मायलकीकडे जर एखादा पिस्तोल असता सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचा जीव घेतला असता तिनं धाडली असती ना, ना गोळी म्हणून आमची वागणी होती अध्यक्ष महोदय आपण ऑर्केस्ट्राच्या नावाखाली काय सुरू आहे अनेक तक्रारी प्राप्त होत आहेत मुंबईमध्ये ऑर्केस्ट्राच्या सर्रास हे डान्स बार चालू जात आहेत पूर्णता नियम धाब्यावर बसवलं जात आहे आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्यांना सत्ता बदलली तरी पोलिसांचा प्रचंड आशीर्वाद आणि वसुली या डान्स मार्कडून सुरू आहे अध्यक्ष पोलिसांना पोलिसांच्या खबऱ्यांना स्थानिक गुंडांना या डान्स बार्क मार्गाकडून हप्ते पुरवले जात आहेत आणि हे प्रचंड सगळे त्यांना हा मोठा थंड कदाचित निवडणुकीसाठी या डान्स बारच्या माध्यमातून उभा होतो काय असाही प्रश्न महाराष्ट्राला पडला महोदय या संदर्भात आम्ही पोलीस आयुक्तांना पत्र दिले कारवाई करा एक नाही दोन दोन पत्र झाली पण अजूनही या डान्स बारवर छापे टाकून कारवाई करण्याचं पोलीस धाडत करत नाही हा आता कुठपर्यंत जातो हो महोदय कोण कोण यामध्ये इन्वॉल्व्ह आहेत याची माहिती जरा घेतली तर मुंबईमध्ये जे काय आत्ता सुरू आहे त्यात मान शर्मेनी खाली गेल्याशिवाय राहणार नाही महोदय आपण पाहिलं आता बरीच भर आता संस्कृती सुरू झाली ही राडा संस्कृती इतकी विकोपाला चालली आहे की कुणाचाच नाही झालं अध्यक्ष महोदय चिपणूंची घटना आपल्याला माहित आहे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत आणि मला हे कळतंय अशाच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या सुसंस्कृत राष्ट्रामध्ये राज्यामध्ये असं कधीच झालं नाही आया बहिणीच्या घातल्या कोणी समर्थन करणार नाही त्याला कारवाई झाली पाहिजेत पण लोकप्रतिनिधी जर आया बहिणीच्या शिवाय दुसऱ्या लोकप्रतिनिधी देत असतील तर त्याच्यावर कारवाईचं धाडस तुम्ही दाखवणार आहात की नाही ते कारवाई पात्र आहेत की नाही त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे की नाही याचंही उत्तर महाराष्ट्राला मिळणं अत्यंत आवश्यक आहे अध्यक्षामध्ये ज्यांनी शांतता भंग करण्याचा प्रकार केला हे सर्व जे पाहिलं पण बाहेरून गुन्हा न्यायचेत हत्यार घेऊन जायचेत राळा करायचा शिवेगाळ करायची खुले आम बाईक वरून धमकी द्यायची तुला शिल्लकच ठेवणार नाही ही कुठली संस्कृती आहे हे संस्कृतीचे रक्षण करते तुम्ही आहात का त्याला पाठीशी घालणारे तुमचे विचार आहेत का याचं उत्तर नको हे उत्तर महाराष्ट्राला मिळालं नको अध्यक्ष बोदय आणि त्याच्याही पलीकडे जाऊन पोलीस आमचा काय वाकडा करणार अरे महाराष्ट्रामध्ये एक आमदार लोकप्रतिनिधी पोलीस काय वाटा करणार म्हणून सांगतात यांच्या खिशात पोलीस आहेत काय हे चाललं काय अध्यक्ष महोदय आणि वरून काय सांगतात माझे किती व्हिडिओ काढले तरी कोणी काय माझं वाकळ करू शकत नाही ते दाखवून दाखवून कुठे दाखवतील तर आपल्या बायकाला दाखवतील अरे देवा छत्रपती शिवरायांचे राज्य प्रभू रामचंद्राचं नाव घेतो आम्ही कुणा कुणाचं नाव घेतो देवांचं आम्ही धर्माचं हे राजकारण आहे का हे देवाचं राजकारण आहे का नावगिन्याचं ही पद्धत बायकोला दाखवणार म्हणजे काय हे व्हिडिओ बायकोला दाखवण्यासाठी पोलीस करतात कि ते पोलीस जे काही चाललंय त्याचा रेकॉर्ड म्हणून पाहतात त्या रेकॉर्डसाठी ते काढलेले का व्हिडिओ अशा पद्धतीनं जर होत असेल तर महाराष्ट्र खड्ड्यात घालताय तुम्ही आणि म्हणून हे जे बेताल वक्तव्य जे आहेत अध्यक्ष मोदे करणाऱ्यावर धमकी खुले आम देणाऱ्यावर काय कारवाई होणार आहे याचे उत्तर अध्यक्ष म्हणून आम्हाला हवा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो समोर उभं राहून मुख्यमंत्री अशा लोकांना काय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री का शिवाजी महाराजांची शिकवण आणि दुर्दैव नाही महाराष्ट्राचा आणि ह्या सर्वामध्ये छत्रपती शिवरायांच्या विचाराच्या विचारालाच हरताळ फासण्याचं काम अध्यक्ष अध्यक्षामध्ये झालेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो समोर उभं राहून पोलीस आणि पोलीस पत्नीचा अपमान कोणी केला त्या पोलीस पत्नीला मुंबई पोलीस आयुक्तांना तक्रार केली की के आमदाराने अपमान केला माफी मागावी म्हणून या तक्रारीवर कारवाई का केली जात नाही याचे उत्तर मिळालं पाहिजे महोदय मीरा रोडमध्ये दोन समाजात वाद दो होईल अशी चितावणी करून भूमिका मानली गेली ती आग तुमच्याच पक्षातील नेते लावत आहेत भाजप आमदार सार्वजनिक कार्यक्रमामध्ये पुले पोलिसांना थोबाडीत मारतोय कोकणातील भाजप नेते भास्कर जाधव या लोकप्रतिनाला धमकी दिली जात आहे भरसभे शिवीगार केली जात आहे आणि त्याच्याही पलीकडं जर हा आमदार जिवंत राहिला तर याचा अर्थ काय होता अध्यक्ष महोदय म्हणून सुद्धा खरं तर इतक्या पराकोटीचा जर भाषा ही भाषा या महाराष्ट्रामध्ये वापरली जात असेल तर हे महाराष्ट्र सुरक्षित आहे का सामान्य माणूस सुरक्षित आहे का महाराष्ट्रातील जनता सुरक्षित आहे का हे याच ठिकाणी खरं तर अत्यंत आम्ही मागे मांडत आहोत अध्यक्षमध्ये याचं उत्तर आम्हाला मिळेल अशी माझी अपेक्षा अध्यक्ष